सध्या महाराष्ट्रात love jihad विरोधी कायदा निर्माण होण्याची चिन्ह दिसू लागलेत. राज्य सरकारनं त्या दृष्टीनं पावलं टाकायला देखील सुरुवात केली. आता महाराष्ट्राच्या गृह खात्यानं नुकताच एक शासन निर्णय जारी केला. त्यानुसार यापुढे राज्यात बळजबरीनं धर्मांतर, फसवणूक किंवा love jihad या घटनांचा अभ्यास करणारी एक विशेष समिती स्थापन केली आणि आता ही समिती love jihad विरोधी कायद्याच्या अनुषंगानं कायदेशीररित्या अभ्यास करणार आहे. याबद्दलच रविवारी केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं, ज्यात त्यांनी मुस्लिम समाजाला कठोर विरोध करण्याच्या भूमिकेशी मी सहमत नसून love jihad विरोधी कायदा बनवताना मुलीला मुस्लिम बनवण्याचा प्रयत्न करू नये अशी कायद्यात तरतूद करावी अशी भूमिका मांडली. आणि त्यांच्या या स्टेटमेंटनंतर पुन्हा एकदा love jihad विरोधी कायद्यावर चर्चा होऊ लागली. पण जेव्हा जेव्हा लव्ह जिहादचा विषय येतो तेव्हा तेव्हा या विरोधात कठोर कायदा व्हावा याबद्दलची भाजपची आग्रही भूमिका दिसून येते. त्याचाच एक भाग म्हणून आता सत्तेत आल्या आल्या काही दिवसात भाजप शासित महाराष्ट्र सरकारनं या कायद्याच्या निर्मितीच्या दृष्टिकोनातून पावलं उचलायला सुरुवात केली. त्यानुसारच आता राज्यात एक विशेष समितीची स्थापना करण्यात येते. पण या सगळ्यात प्रश्न पडतो की love jihad म्हणजे काय, त्याच्या विरोधी कायदा होणं इतकं महत्त्वाचं काय आहे, त्याचा समाजावर नेमका काय परिणाम होईल, राज्यातील मुस्लिमांवर कसा परिणाम होईल आणि सगळ्यात मुख्य बाब म्हणजे भारतीय जनता पार्टी याबद्दल इतकी आग्रही का असते. सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर व्हिडिओला सुरुवात करताना सगळ्यात आधी बघूया की love jihad म्हणजे नेमकं काय. तर जसं love jihad या शब्दाचा शब्दशः अर्थ काढला तर लव हा शब्द इंग्रजी आणि जिहाद हा अरबी शब्दापासून बनलाय. लव म्हणजे अर्थातच प्रेम आणि जिहाद म्हणजे एखादं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आपली शक्ती पूर्णपणे पणाला लावणं. म्हणजेच काय, तर जेव्हा एका विशिष्ट धर्माचे अनुयायी दुसऱ्या धर्मातील मुलींना अडकवून त्यांचं जबरदस्तीनं धर्मांतरण करतात तेव्हा या संपूर्ण प्रक्रियेला love jihad म्हणतात. म्हणजेच सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा एखाद्या मुस्लिम तरुण हिंदू मुलीला कोणतं ना कोणतं तरी आमिष दाखवून फसवून अथवा जबरदस्तीने जाळ्यात ओढतो किंवा लग्न करायला भाग पाडून धर्मांतरण करायला भाग पाडतो तेव्हा त्याला love jihad म्हणतात. त्यामुळं यामध्ये मुलींचं धर्मांतरण करून घेणं आणि जास्तीत जास्त मुलं जन्माला घालून मुस्लिम धर्माची लोकसंख्या वाढवणं हा या मागचा मूळ उद्देश समजला जातो. पण भारतीय राज्यघटनेचा विचार केला तर त्यात love jihad अशी कोणतीही टर्म अस्तित्वातच नाहीये. पण तरीही एखाद्या व्यक्तीवर किंवा समाज घटकावर होणारा अन्याय रोखण्यासाठी आणि काळानुसार ज्याप्रमाणे ॲट्रॉसिटी कायदा किंवा बालविवाह विरोधी कायदा तयार करण्यात आला तसाच love jihad विरोधी कायदा तयार करता येऊ शकतो. मग आता प्रश्न पडतो की याचा फक्त हिंदू आणि मुस्लिम धर्मियांशी संबंध आहे का? तर अगदीच तसंही सांगता येणार नाहीये, कारण NCWच्या चेअरमन रेखा शर्मा यांनी केलेल्या दाव्यानुसार केरळमध्ये love jihad मोठ्या प्रमाणात होतो. तिथं मुस्लिम धर्मियांकडून हिंदूच नाही तर ख्रिश्चन धर्मीय मुलींना देखील प्रलोभनं दाखवून अथवा जबरदस्तीनं धर्मांतरण केलं जातं. मग बाकीच्या राज्यांचा विचार केला तर आतापर्यंत ओरिसा, अरुणाचल प्रदेश, गुजरात, छत्तीसगड, कर्नाटक, झारखंड, हरियाणा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या एकूण 11 राज्यांमध्ये हा कायदा बऱ्याच दिवसापासून लागू आहे. पण याबद्दलची महाराष्ट्रातील परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रात सध्या तरी या कायद्याचा अभ्यास करणारी एक समिती स्थापन करण्यात आली आणि लवकरच हा कायदा लागू करण्यात येईल अशी चिन्ह दिसू लागलेत. याबद्दल 14 फेब्रुवारी 2025 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला. त्यानुसार आजी आणि माजी लोकप्रतिनिधी, विविध संघटना आणि काही नागरिकांनी कथित love jihad आणि फसवणूक आणि बळजबरीनं केलेलं धर्मांतर रोखण्यासाठी कायदा करण्याबाबत निवेदन सादर केले आहेत असं सांगण्यात आले. आणि याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील परिस्थितीचा अभ्यास करून love jihad आणि बलपूर्वक केलेले धर्मांतरण याबाबतच्या तक्रारींचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तसंच या संदर्भात उपाययोजना सुचवणं आणि इतर राज्यातील कायद्यांचा अभ्यास करणं आणि त्यानुसार love jihad विरोधी कायद्याच्या कायदेशीर बाबींचा अभ्यास करण्यासाठी समिती गठीत करण्यात आली आहे. त्यानुसारच राज्याच्या पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती गठीत करण्यात आली आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली महिला आणि बाल विकास विभागाचे सचिव, अल्पसंख्याक विभागाचे सचिव, विधी व न्याय विभागाचे सचिव, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचे सचिव, गृह विभागाचे सचिव महाराष्ट्रातील परिस्थितींचा अभ्यास करून कायद्याच्या अनुषंगाने शिफारसी करतील असं त्या शासन निर्णयात नमूद केले. त्यानुसार आता राज्य सरकार महाराष्ट्रात लवकरच love jihad विरोधी कायदा लागू करण्याच्या तयारीत असल्याचं स्पष्टपणे दिसून येते. याबद्दलच रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले यांनीही प्रतिक्रिया दिली होती. त्यात ते म्हणाले होते की मुस्लिम हे इथलेच आपल्या देशातील आहेत, ते काही पाकिस्तानातून आलेले नाहीयेत. मुलगा आणि मुलगी जर लग्न करत असतील तर त्याला विरोध होऊ नये, पण मुलीला मुस्लिम बनवण्याचा प्रयत्न होऊ नये. पण भाईचारा मजबूत करायचा असेल तर इतकी कठोर भूमिका घेणं योग्य नाही. जर अशी लग्न होत असतील तर त्याला love jihad म्हणून विरोध करू नये. पण तरीही प्रश्न पडतो की राज्यात धर्मांतर विरोधी कायदा आधीपासूनच लागू आहे, असं असताना love jihad विरोधी कायद्याची गरज काय? कारण जबरदस्तीनं प्रलोभन दाखवून, धमकावून किंवा फसवणूक करून कायद्यात येणारे धर्मांतरण हा एक बेकायदेशीर गुन्हाच आहे आणि यावर कारवाई करण्यासाठीच आधीपासूनच धर्मांतरण विरोधी कायदा अस्तित्वात आहे. मग love jihad या कारणासाठी वेगळा कायदा निर्माण करणं म्हणजे मुद्दामून एखाद्या धर्माला टार्गेट केल्यासारखं आहे असं तज्ज्ञांचं म्हणणं येत आहे. आणि विशेष म्हणजे राज्यात सत्तेत असलेला भारतीय जनता पक्ष या कायद्यासाठी सध्या प्रचंड आग्रही आहे आणि त्याचंच मुख्य कारण म्हणजे भाजपचं हिंदुत्ववादी धोरण आणि यातूनच येणारा मुस्लिम द्वेष. भाजपचा आजवरचा इतिहास पाहिला तर पक्षानं कायमच देशाच्या हिंदू वोट बँकवर आणि आपल्या हिंदुत्ववादी भूमिकेवर राजकारण केलं.
जवळपास भाजपचे सर्वच नेते अगदी कट्टर हिंदुत्ववादी भूमिका घेतात. शिवाय मुस्लिमांसाठी जगात वेगळे देश आहेत, तिकडं त्यांनी जावं असंही काही भाजप नेत्यांची स्टेटमेंट आहेत आणि यातूनच त्यांचा मुस्लिम द्वेष दिसून येतो. त्यामुळे भाजपची जशी हिंदुत्ववादी भूमिका जगजाहीर आहे, तसाच भाजपचा मुस्लिम द्वेषही काही लपून राहिलेला नाहीये. त्यामुळं फक्त राज्यातल्या मुस्लिमांना धडा शिकवण्यासाठीच भाजपकडून हा कायदा लागू करण्यात येतोय का? आणि त्यामुळं मुस्लिमांची लोकसंख्या वाढू नये, हिंदूंचं धर्मांतरण होऊ नये, हिंदू धर्मियांची लोकसंख्या वाढावी यासाठी बऱ्याच प्रमाणात भाजपची आग्रही भूमिका दिसून येते. आणि म्हणूनच राज्यातील मुस्लिमांना आणि धर्मांतराला आटोक्यात ठेवण्यासाठीच म्हणून भाजप या कायद्याच्या बाबतीत जरा जास्तच आग्रही असल्याचं दिसून येतं. आणि यातूनच भाजपचा आपला हिंदू वोट बँक अधिक मजबूत करण्याचा उद्देश स्पष्ट होतोय. पण जसा देशातील इतर राज्यात हा कायदा लागू करण्यात आला, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातही love jihad विरोधी कायद्याची आवश्यकता आहे का? याबद्दलची भाजपची एवढी आग्रही भूमिका योग्य आहे का? धर्मांतर विरोधी कायदा अस्तित्वात असताना आता नव्यानं या कायद्याची गरज आहे का? आणि जर हा कायदा निर्माण झाला तर त्याचा समाजावर काय परिणाम होईल? याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.